तालुक्यात नाही, जिल्ह्यात नाही, तर राज्याच्या बाहेरही, देशाच्या बाहेरही जे गाव आता गाजतंय मारकडवाडी गाव, या गावामध्ये आपण आलेलो आहोत. गावातल्या <clears throat> नागरिकांसोबत, मतदारांसोबत आपण संवाद साधणार आहोत. काय खरी परिस्थिती आपण जाणून घेणार आहोत. काय खरी परिस्थिती आहे?
खरी परिस्थिती लोकांनी आणून मतदान केलं, बॅलेट पेपरचा काय संबंध नाही. लोकांनी येऊन स्वतः मतदान केलं. ही तर काय गो आमची तक्रार गाववाल्याची कोणाची नव्हती. ही आता काय ह्यांनी बाव बाव केला हेच कळना. आमच्या गाववाल्याची त्या दिवशी तक्रार नाही, इलेक्शन झालं, मतमोजणी झाली, पुन्हा आठ दिवसानं पंधरा दिवसांनी काढलंय. काय खरं आहे का तेव्हा? पण त्याच टायमाला ऑब्जेक्शन घ्यायचं ना.
काय
नाही नाही ई एमवर मशीन झालेलं आहे, बरोबरच आहे. ते म्हणतात बॅलेट पेपरवर आधुनिक आधुनिक जग चाललंय, माणसं चंद्रावर जायला हे म्हणते डोंगरावर चाललं, असं कुठं असतं का? त्यामुळं मतदान झालं हे बरोबरच झालंय. आणि मग आता बॅलेट पेपरवर म्हणते शासनाने त्यांनी परवानगी देऊ द्या, बॅलेट पेपर घेऊ घेऊ द्या त्यांनी मतदान. इथं जवळजवळ त्याच्यानी आता एक हजार तीन मत पडले ई एमवर, तर बॅलेट पेपरवर ज्यादा मतं पडणार. फक्त शासनाने त्याला परवानगी दिली पाहिजे.
ईव्हीएमच्या व्यतिरिक्त सुद्धा मतदान तुम्हाला मान्य आहे?
मान्य आहे.
काय सांगताल बाबा?
काय लाडक्या बहिणीनं मतदान दिलेलं आहे आणि चांगल्या पद्धतीनं मतदान झालेलं आहे. तरुण पोरग आणि लाडक्या बहिणी ऐकल्या नाही त्या.
पण आता ही महाविकास आघाडी तर याच्यावरती आक्षेप घ्यायला लागली, ईव्हीएमवरती सांगायला लागली ही बोगस मतदान झालंय.
हां, त्याच्यामुळं हे मतदान झालं,
मतदान बोगस झालंय म्हणतात.
नाही झालं, हे झूट बात आहे.
बरं का, चार वर्ष गा चार वर्षापूर्वी मी या गावामध्ये आलो होतो एक स्थळ घेऊन. आमच्या बाची म्हणून मुलगी द्यायची होती या गावामध्ये. तर या गावामध्ये त्यावेळेस इतकं गुडघे इतकं खड्डं होतं. आमचा आजोबा म्हणला येऊस तर कंबर बसली, म्हणला जाते जाताना माझी काय गॅरंटी नाही कडे पोरांना या गावात का पोरगी द्यायची नाही. तर चार वर्षानंतर त्या घरी गेलो चहा प्यायला मी आता. तर त्यामुळे लोकांची अशी भावना झाली की म्हणले आताचे पोरा दोन महिन्यापूर्वी पाहुणं लगीन जमले, तीनशे किलोमीटरवरनं पोरगी दे म्हणलं, आता जमवले म्हणलं पंधरा दिवसांना लगीन आहे. तर या
अहो दिवाळी केली आणि त्याच्यात दिवाळी झाली गोडगोड.
इत- इतकी ह्या गावामध्ये विकास कामं झाली ते म्हणलं आता गावात आमच्या दिवाळी आणि उत्साह झाला म्हणजे मतदाना दिवशी तर उत्साहानं माणसानं मतदान केल्या. एवढ्या माणसांची ती भावना आम्ही जा जाणून घेतल्या लोकांच्या ते. म्हणजे लोक उत्स्फूर्तपणे म्हणजे आम्ही मतदान केलेलं आहे. ही काय सगळं फेक फेक आहे, फेक नेरेटिव्ह आहे यांचा. याच्याबद्दल समाजाला, धनगर समाजाचं गाव असल्यामुळं, धनगर समाज उमेदवार असल्यामुळं हे समाजापुरतं हे बांधायचा प्रयत्न करतो इथला उमेदवार. पण हे भारतीय जनता पार्टीच्या विकास विकास कामाची का काम करण्याच्या पाठीमागे इथं गाव राहिलेलं आहे. आ ह्या गावाची अशी भूमिका आहे की आम्ही विकासाला मतदान केलेलं आहे. हो.
काय सांगताल तुम्ही?
मारकडवाडी गाव हे पहिल्यापासूनच अ, भाजपचा बालेकिल्ला आहे. मारकडवाडी गावातील जनता ही सामान्य जनता राहिलेली नाही आहे. आता जे युद्ध झालं पाठीमागं त्या ठिकाणी बी जे पीला या ठिकाणी एक हजार तीन मतं पडलेले आहेत. पण इथून पुढे ज्या निवडणुका होतील, स्थानिक निवडणुका, त्याच्यामध्ये त्यांच्या त्यामध्ये आणखी जवळपास तीनशे चारशे मतं शंभर टक्के ॲड होतील.
काय
नाही आपल्याला बोललो की.
या धनगर समाजाचं गाव ऐंशी टक्के हे धनगर समाजाचं गाव आहे. मी स्वतः या गावातला रहिवासी आहे. अजिंक्य मार्केट माझं नाव आहे. इथं अ, रामभाऊंचे कामं इथं एकवीस कोटी एकोणनव्वद लाख रुपयांचे कामं मारकडवाडीसाठी केलेले आहेत. त्याच्यामुळे अ, का म्हणून ते उ- दुसऱ्या विरोधी पार्टीला मतदान करतील लोक? आणि या या गावातील लाडक्या बहिणींचा मत भरपूर रामभाऊंना गेलेले आहेत. त्याच्यामुळं एक हजार तीनचं ले आता मतदान पडलेलं आहे. पुढच्या वेळी पुढच्या वेळेस इलेक्शन लागलं तर दीड हजार मतं शंभर टक्के रामभाऊला पडतील.
काय सांगतात तुमचं?
जानकर साहेब हे पहिले भाजपचे माणूस होते. हे मोहिते पाटलामुळं एक वेळ झाला सगळा. मोहिते पाटलाकडं उत्तम जानकर गेले, त्याच्यामुळं ही जी भाजपची माणसं आहेत ही सगळी साईडला राहिली. ही परिस्थिती झाली या ही उत्तम जानकरांनी हाताने करून घेतलेली आहे. पूर्ण टोटल ही मारकडवाडी गाव ही उत्तम जानकराचं पहिलं होतं. ह्याच्यामुळं जे मोहिते पाटलाकडे गेले त्याच्यामुळं हे परिणाम झाला, दुसरा काही नाही झाला.
आजपर्यंत पश्चिम भागात आमच्या पश्चिम भागात पश्चिम भाग हा मोहिते पाटलाच्या विरोधात आहे. त्याचं कारण असं आहे की पश्चिम भागावर सदैव मोहिते पाटलांनी सदैव म्हणजे दुर्लक्षित काम, कधीही काम कुठल्याही पश्चिम भागातल्या कुठल्याही माणसाचं काहीही काम केलेलं नाही. रामभाऊ सातपुते असं माणूस आरोग्य दूत आहेत, अनेकांचं ऑपरेशन असेल, अनेक कामं केल्यामुळं आज या गावात सुद्धा भरपूर काम केलेलं आहे. जवळजवळ दोन कोटी एकवीस कोटी एकोणनव्वद लाख एवढा मोठा निधी दिलेला आहे. त्यामुळे ह्या गावातील लोकांनी विकासासंग जाण्याचं ठरवलं ना की मोहिते पाटलाचा मोहिते पाटलाचा की म्हणजे लय लोकांवर अन्याय आहे. म्हणजे लोकांचं लाईट बिल, हे ऊस बिल बुडवणे, असं कित्येक तरी अत्याचार केल्यात. जर ऊस बिल मागाय गेलं तर मारल्यात लोकांनी. त्यामुळं लोक मोहिते पाटला विरुद्ध आहेतच.
काय आपलं काय?
रामभाऊ सातपुते म्हणजे कामाचा माणूस आहे. त्यांना मतं पडली म्हणजे त्यांच्या कार्यामुळं पडली. उत्तम जानकर हा गुंड माणूस आहे. उत्तम जानकरांनी शेतकरी सहकारी साखर कारखाना शेतकरी साखर कारखाना स्थापन केला आणि त्यातून दहा दहा हजार रुपये शेअर स शेतकऱ्याकडून घेतलं. ती एकही रुपया शेतकऱ्याला दिला नाही. एकही रुपया उत्तमराव जानकरांनी एकही रुपया शेतकऱ्याला दिला नाही. दहा दहा हजार रुपये शेअरचा असं दहा हजार सभासद होतं. किती रक्कम गोळा झाली? मग ही पडयंत्र आहे. आता नुसता जानकर निवडून आला त्यावेळेस म्हटलं मी कसा तरी पास झालो, काही सुद्धा उपयोग नाही. विकासाच्या दृष्टीनं जानकर काहीच काम करणार नाही माणूस.
Jagdish Dange, news nine Marathi, Markadwadi, Malshiras.